Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये 2024मध्ये सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असणाऱ्या 10 प्रकारच्या साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. जर नवीन साडी खरेदी करणार असाल तर अशा एका पॅटर्नची साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. नंबर 1, ऑर्गॅन्झा साडी. ही साडी 2023मध्ये ही सर्वात जास्त ट्रेंडमध्ये होती आणि 2024मध्येही ही साडी खूपच डिमांडिंग असणार आहे. यामध्ये डिजिटल फ्लॉवर प्रिंटेड वर्कच्या साड्या, जिम्मीचू ऑर्गॅन्झा साडी, कांचीपुरम ऑर्गॅन्झा अशा साड्यांची चलती खूप जास्त आहे. कोणत्याही पार्टी फंक्शन्समध्ये तुम्ही ही साडी नेसून जाऊ शकता. एकदम युनिक तुमची स्टाईल दिसेल. खूपच रिच आणि क्लासिक लुक देतात या ऑर्गॅन्झा साड्या. त्यामुळे या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. Number 2, georgette design sari. Thread work असलेली, एम्ब्रॉयडरी वर्क असलेल्या जॉर्जेटच्या साड्या खूपच हटके आणि आकर्षक वाटतात. या साड्यांमध्ये भरपूर व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळतील. यंग, स्मार्ट आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा साड्या नक्कीच खरेदी करू शकता. अशा साड्या खूपच फॅशनेबल आणि क्लासिक वाटतात. नंबर 3, डोला सिल्क साडी. 2024मध्ये डोला सिल्क साड्याही अधिक फॅशनमध्ये आहेत. या साड्या सॉफ्ट मटेरियलमध्ये येतात. प्रिंटेड वर्कमध्ये जरी वेविंग आणि कलरफुल मीना वेविंग वर्कमध्ये या साड्या येतात. या साड्यांवर कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज येतो आणि अशा जरी वर्क साड्यांचा बॉर्डर अशा फॅन्सी कटवर्कमध्ये येतो. त्यामुळे या साड्या अधिकच रिच लुक देतात. अशा फॅन्सी काठपदर डोला सिल्क साड्यांना महिलांनी अधिक पसंती दिली आहे. लग्न समारंभ, सणावारात, कार्यक्रमात महिला काठपदर साडी नेसणे अधिक पसंत करतात. या ट्रॅडिशनल टचच्या फॅन्सी बॉर्डर वर्कच्या साड्या मॉडर्न लुकसाठी देखील ट्राय करू शकता. Number 4, diamond work sari. Plain sari with rich diamond work बॉर्डरच्या अशा साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. हाय क्लास आणि मॉडर्न लुक देणाऱ्या या पार्टीवेअर साड्या आहेत. या साड्या सुपर सॉफ्ट मटेरियलमध्ये येतात. अंगावर अगदी छान बसतात आणि सेलिब्रिटी लुक देतात. नाईट पार्टी फंक्शन्समध्ये तुम्ही या साड्या नेसून गेलात तर सर्वांमध्ये खूप उठून दिसाल. Number 5, plain sari with designer blouse. Plain साडीवर डिझायनर ब्लाऊज घालण्याची सध्या खूपच fashion ट्रेंडिंग आहे. साडी व ब्लाऊजचे कॉम्बिनेशन कमी बजेटमध्ये हाय क्लास आणि सोबर लुक देणारे आहे. मार्केटमध्ये plain sari with designer blouse with belt अशा साड्यांचे भरपूर न्यू कलेक्शन लॉन्च झाले आहेत. या साड्यांमध्ये सर्वच ट्रेंडिंग कलर तुम्हाला पाहायला मिळतात. या साड्या नेसल्यावर खूप छान दिसतात. फक्त स्टेटमेंट कानातले जरी घातलात तरी या साडीमध्ये तुम्ही खूप स्टायलिश दिसता. नंबर 6, बांधणी साडी. बांधणी प्रिंटेड साड्या या साड्यांमधील एव्हरग्रीन पॅटर्न असला तरी सध्या या साड्या खूपच डिमांडिंग आहेत. यामध्ये अशा सिंपल सोबर पॅटर्नच्या साड्या डेली वेअरसाठी, कॅज्युअल वेअरसाठी अशा साड्या तुम्ही निवडू शकता. वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये अशा साड्या अवेलेबल आहेत. कॉटन, लिनन, शिफॉन, जॉर्जेट, मलमल अशा अनेक प्रकारच्या फॅब्रिकमध्ये या साड्या तुम्हाला निवडता येतात. अगदी पैठणीमध्ये देखील बांधणी प्रिंटेड पैठणी साड्या अवेलेबल आहेत. नंबर 7, सेक्विन डिझाईन वर्क साड्या. जर तुम्हाला पार्टी फंक्शन्समध्ये चमक धमक शिमरी साडी नेसायची असेल तर सिक्विन वर्कची साडी सर्वात बेस्ट ऑप्शन आहे. 2024मध्ये ही साडी खूपच डिमांडमध्ये असणार आहे. या साड्या देखील एक डिफरंट लुक क्रिएट करतात.
गर्ल्स अशा साड्या खूप जास्त पसंत करतात, तसेच लेडीज देखील या साड्यांना खूप जास्त पसंत करतात. त्यामुळे कोणताही विचार न करता तुम्ही या साड्यामध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. हल्ली प्रत्येक पॅटर्नच्या साडीवर सेक्विन वर्क हे पाहायलाच मिळते. इतकी हॉट सेलिंग ही साडी आहे. नंबर 8, क्रश साडी. या साड्या दिसायला जेवढ्या सिंपल दिसतात तितक्याच त्या सुंदर दिसतात. जर तुम्हाला साडीमध्ये हटके थोडा युनिक पॅटर्न हवा असेल तर या क्रश पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्की खरेदी करू शकता. नंबर 9, फॉईल प्रिंटेड साड्या. 2024मध्ये फॉईल प्रिंटेड वर्कच्या साड्यांची देखील खूपच fashion पाहायला मिळेल. सिल्वर कलर, गोल्डन कलरमध्ये असे फॉईल प्रिंट वर्क आपल्याला पाहायला मिळते. या साड्यांमध्ये भरपूर नवनवीन कलेक्शन सध्या मार्केटमध्ये न्यू लॉन्च झाले आहे. या साड्या खूपच रिच आणि सोफिस्टिकेटेड लुक देतात. नंबर 10, नेट साडी. नेटच्या साड्या देखील नेहमीच ट्रेंडमध्ये असतात, पण सध्या या साड्या खूप जास्त fashion मध्ये आपल्याला पाहायला मिळतील. यामध्ये तुम्ही एम्ब्रॉयडरी वर्क, डिझायनर work, chikan वर्कच्या साड्या खरेदी करू शकता. तर मैत्रिणींनो, 2024मध्ये या साड्या सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असतील. तुम्हाला कार्यक्रमामध्ये अशा साड्या नेसलेल्या खूप जास्त पाहायला मिळतील. जर तुम्ही देखील नवीन ट्रेंडिंग साडी घेणार असाल तर अशा एका पॅटर्नच्या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.